हॅलो फ्रेंड, Vijayshri Vlogमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विजया अगदी मनापासून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. ब्लॉगला तर सुरुवात केली आहे आणि आज पहिल्यांदाच रात्रीच्या ब्लॉगला सुरुवात केली आहे, कारण आता बराच टाइम झाला आहे, आमचं जेवण वगैरे सगळं झालेलं आहे आणि आता आमची झोपायची तयारी चालू आहे. तर अंथरूण वगैरे सगळं टाकून झालेलं आहे. आरोही पण इकडे बसली आहे आणि बघा तनिष्का पण इकडे आहे, तन्मय पण इकडे आहे. तर बाजूला इथं बड्डे होता, ते बड्डेला जाऊन आले हे तिघं पण. मी एक कॅडबरी घेऊन दिली होती यांच्याजवळ, तर मग ते बड्डे वगैरे करून आले. सोबत चॉकलेट, वेफर, केक वगैरे खाल्लेला आहे तिघांनी पण. आणि यांच्या नाकाला काहीतरी लागलेलं आहे केसासारखं, पण काहीच नाहीये. <laughs> काहीतरी लागलेलं आहे पण काहीच नाहीये. आणि आरोही मॅडम जरा आज सॅड सॅड वाटत आहे.
नाही.
आरोहीचे दात आले नाही अजून. आणि तुम्हाला माहिती आहे आरोहीचे दात ना वाकडे यायला लागले, तर मला हे मग सारखं बोलतात. दाखव का ई कर ना, एक तर कर.
मम्मा बोल की.
आमचे दात वाकडे आले आरोहीचे.
ए.
आणि हे मला नेहमी बोलतात की तुझ्यासारखे तिचे दात यायला लागले. माझे कसे थोडेसे वाकडे तिकडे आहेत ना, त्याच्यामुळे ते सारखं बोलतात मला की तुझ्या दातावर तुझ्यासारखे गेले, दात तुझ्यासारखे यायलेत, असं तसं बोल.
मम्मा, आणि माहिती का, मी प्रिन्सिपल बरं पोयम पण बोलला लागले.
हा, तर तन्मय आज पोयम बोलला. तर बोलला पूर्ण अशी काय आली नाही, पण अर्धी बोल म्हणजे पूर्ण बोलला.
कोणालाच नाही आली.
पण काल त्याला अख्खा एक दिवस गेला पाठ करण्यामध्ये. बाप रे, मला तर अक्षरशः ना नंतर नंतर मला टेन्शन आलं की म्हटलं तन्मय बोलू शकेल की नाही, त्याचे त्यालाच माहीत आहे. मग रात्री म्हणजे 12 वाजल्यापासून त्याला पोयम पाठ करायला चालू होतं, ते बराच टाइम लागला, बराच म्हणजे बराच टाइम लागला. त्याच्यानंतर मग रात्री त्याच्याकडून एकदा बोलून घेतली, थांब ना जरा.
अरे खाली उतर.
मग रात्री त्याच्याकडून एकदा बोलून घेतली आणि त्याच्यानंतर मग त्याला आली, म्हणजे जमली बऱ्यापैकी आली. आणि सकाळी पण जाताना स्कूलमध्ये जायच्या अगोदर एकदा बोलून घेतली, तर मग तेव्हा पण त्याला आली. तेव्हा कुठे माझ्या जीवात जीव आला. म्हटलं की हां आता ठीक आहे, हा बऱ्यापैकी बोलेल म्हणून. पण हा बोलला आणि जरा बरं वाटलं मला. शाळेतून आल्याबरोबर म्हणजे बसमधून उतरल्याबरोबर मला आज बोलला की मम्मा मम्मा मी ना पोयम बरोबर बोलली आहे ना.
कोणालाच नाही आली, अर्धी आली, सगळ्यांना आली ते.
मग तीच पोयम होती का दुसरी दिली ती मॅडमनी?
बापू तीस.
तीच होती सगळ्यांना दिलेली.
गांधीजी. आणि माहिती का, कोणा एवढीशी साथ सगळ्यांना गांधीजीवरून त्याच्या बाबूजी असतात तिथपर्यंत आली असे अटकत होते. एकाला पहिले चांगलं येत होतं, पुन्हा तिने रीड कोण आलं, कोणाही रीड कोण आलं आणि बुवा त्यांना नाही आलं, मी रीड कोण येत होतं म्हणून मला आलं.
Very good.
Gandhiji, Gandhiji, Mahatma पप्पाला ऍडमिशन मध्ये किती टेन्शन येते असेल है ना?
तन्मय इंटरव्ह्यूला पण पहिल्या इंटरव्ह्यूमध्येच तन्मय पण पास झाला. आणि कसं म्हणजे त्याला अगोदरपासून ट्युशन वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे त्याचं एवढं काही टेन्शन नव्हतं.
गांधी
पण तरी पण असं मनाला वाटतं ना की बाबा हा पास होईल की नाही, पास होईल की नाही, पण तो पास झाला. आणि हां, तुम्हाला मला एक सांगायचं आहे, तर मी ऑनलाईन एक ड्रेस मागवलेला आहे, तर तुम्हाला तो दाखवायचा आहे मला. तर दाखवायचं म्हणजे दुपारीच दाखवणार होते, पण मला तेवढा टाईमच नाही भेटला, कारण शाळा चालू झाल्यात आणि आता अजून एक मेंबर शाळेत चाललंय, म्हणजे ते की तन्मय. तर तन्मय शाळेत चालल्यापासून तर जरा जास्तच घाई घाई असते, कारण तिघांचे टिफिन बनवायचे असतात. गप ना, तिघांचे टिफिन बनवायचे असतात, प्लस ह्या मॅडमचं नवीनच असतं, मला हे नाही खायचं, मला ते नाही खायचं, असं नाही खायचं.
मी आता खाते ना.
पण तिला मी टिफिनला प्रॉपरली असं म्हणजे चपाती आणि भाजीच देते, बाकी काहीच देत नाही.
मम्मा उद्या ते नाही ना,
कारण डोसा, इडली, ढोकळा वगैरे जे काय आहे ते मॅडम म्हणजे घरी बनवलेलं असेल तरच, नाही तर. आणि तसं पण मी चपाती भाजीच म्हणजे देते, कारण त्यांना कसं पोट तरी भरतं.
मम्मा
आणि सकाळी 12 वाजता जातात आणि हे 6 वाजता येतात, 6 वाजता घरी यायला.
मम्मा माहिती का आज टिफिनला काय दे? आज ते असतं ना दारचं इडली, ते गोल असतं ना, त्याच्या अंदर एक खोल असतं.
मेंदूवडा.
हा ते नको ते नको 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 नको, हिंदी वाला नाही, ते हे अंडा रोल
मेहंदीवडा काय बोलतात, मेहंदीवडा. हां. इकडे ना मशीन लावली आहे मी, कारण मी कपडे कधी पण मी रात्रीचेच कपडे धुते. हे बघा मशीन चालू आहे इकडे, दिसले. आणि हे जी मेहंदी आहे ना ही वाली, ही मेहंदी मी केसाला लावण्यासाठीच आणली होती, पण मला काही मेहंदी सूट झाली नाही आणि त्यांनी पण लावत नाहीत, तर त्याच्यामुळे ती मेहंदी आता बघूया कोणाला तरी देईल किंवा मग टाकून देईल, कारण लावणार तर नाही मी.
लावेल.
आणि आज एवढ्या जोरात पाऊस पडला ना की विचारूच नका, म्हणजे आता थोड्या वेळापूर्वी जोरात म्हणजे थोडा थोडा वेळच पडला, पण जोरात पडला. आता तुम्हाला दिसणार नाही का, एक तर जाळी लावली, अंधार झालेला आहे, उजेड नाही, त्याच्यामुळे दिसणार नाही तुम्हाला. आणि इकडे हातरून वगैरे टाकलंय तनिष्काने. तनिष्का रडायला लागली कारण तिला मी ओरडले. झालं असं की मी इथं बसले होते, तिनं बेडशीट नीट केलं होतं आणि तिला बेडशीट नीट केल्यावर पुन्हा त्या बेडवर कोणी जायचं नाही असं आहे तिचं. आणि ती बेडशीट नीट करून परत मी बसले होते, त्याच्यामुळे तन्मय तिथं येऊन बसला, तिनं तन्मयला ढकललं, त्याच्यामुळे मी तिला ओरडली, तर ती लागली रडायला. ठीक आहे, पण असं ढकलायचं नसतं. <laughs>
झालंय का तुझं?
काय सर्कस मॉडल, उतर खाली आरू,
झालंय का?
अरे उतर पटकन. हे बघा, हे अशी चढते ही इथे, उतर पटकन खाली.
झालंय का? मम्मा उधर दे. मम्मा काहीतरी लागलं.
नाही उतर, फटकेच देणार आहे.
आता थांब थांब.
चला किचनचं तर सगळं काम झालेलं आहे आणि ड्रेस तुम्हाला दाखवायचा आहे मला. ड्रेस तुम्हाला दाखवायचा आहे मला, दाखवते. तर आरोही तिथल्या अंगावरती ड्रेस दाखवते. दुपारी पण दाखवायचा होता, टाईम नाही भेटला. आणि उद्या सकाळी पण सकाळी लवकर उठायचं चालू आहे. आता तर किती बराच टाईम झाला आहे. सकाळ आता झोपायचं, परत सकाळी उठायचं, कारण उद्या सकाळी उठून टिफिन बनवायचा विचार चालू आहे तनिष्काला. मॅडम थोडंसं सॅड झालेलं आहे, पण ठीक आहे. चला ड्रेस दाखवते. आणि हा ड्रेस ना मी खूप दिवस झालं बघत होते ऑनलाईन, घेऊ की नको, घेऊ की नको, कपडा कसा येईल, काय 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 ते चालू होतं माझं. बरेच दिवस झाले. तर मी समोरासमोर जेव्हा मी बघितला, एका मुलीला घातलेला बघितला, मुलीने घातलेला बघितला, तर तेव्हा मला चांगलं वाटलं. मला अरे हा तोच ड्रेस आहे तो आणि छान आहे, म्हणून परत हा मागवला मी आणि मला आवडला म्हणून परत मागवला. तर तुम्हाला पण दाखवते कसं आहे तो, ठीक आहे. तर चला दाखवते.
अरे तुला पाहिजे नाही.
हे बघा, मला आवडला म्हणून मी घेतला. बघा मस्त आहे ना, खूप छान आहे एकदम. आणि असं मी बरेच दिवस झाले बघत होते बरेच. त्याच्यामध्ये एक ब्लॅक कलर होता, एक पर्पल कलर होता आणि एक हा कलर होता. तर मग मी हा कलर घेतला आणि पॅन्ट पण एकदम छान आली याची, प्लाझो सारखी मस्त आहे, छान वाटलं मला. आणि ह्यांना मी अजून दाखवलं नाहीये, म्हणजे यांनी बघितलं नसेल कारण वरतीच ठेवलेलं आहे, बघितला नसेल असं नाही, पण मी दाखवलेलं नाही अजून, पण दाखवते उद्या दाखवते. आलाय हा, काल आलाय आणि मी आज तुम्हाला दाखवणार होते, पण तो टाइम नाही भेटला, त्याच्यामुळे म्हटलं की राहू द्या आता नंतर दाखवते म्हणून. तर बघू ह्यांना उद्या सकाळी दाखवते, ह्यांना आवडेलच कारण ह्याचा कपडा पण एवढा छान आहे ना. हे बघा एकदम छान आहे कपडा, एकदम असं म्हणजे मस्त आहे, मला तर आवडला.
मला पण आवडलं.
हा तर तुम्हाला माहिती आहे का, कोणाचा तरी ना आमच्या घरात ना कोणाचा तरी बर्थडे येतोय,
अरे
आरोहीचा बर्थडे येतोय आणि तिच्या बर्थडे दिवशी मग मी हाच ड्रेस घालेल, न्यू पण आहे त्याच्यामुळे मग चाललंय विचार हा हाच घालायचा विचार चालू आहे.
आणि डिलक्सला पण जायचं.
बघूया हा घालेल किंवा दुसरा घालेल, त्यांच्याकडे ड्रेस भरपूर आहेत, हा एकच आहे असं काही नाहीये.
अरे
मग कसं वाटलं तुम्हाला ड्रेस? आणि तुम्हाला पण आवडलं असेल तर घ्या, असं तुम्ही बघितलं असेल, कारण मीशोवरून मी घेतलाय आणि मला माहित आहे बऱ्याच लोकांनी हा ड्रेस बघितला असेल. तुम्हाला पण आवडला असेल तर तुम्ही पण घेऊ शकता, कारण ड्रेस क्वालिटी वगैरे त्याची खूप चांगली आहे, त्याच्यामुळे मी घेतला. कारण मी जेव्हा समोर बघितला ना, म्हटलं अरे वा, आता तोच ड्रेस आहे जो मी बघितला होता. मग त्याच्यानंतर मग लगेच मी ऑर्डर केला. तर ठीक आहे, चला तुम्हाला थोडा वेळ भेटते, कारण आता कपडे ड्रायरला लावायचे आहेत, वाळायला टाकायचे आहेत आणि एक काम राहिले, इस्त्रीचे कपडे ठेवायचे राहिले, ते राहिले आहेत, ते राहिलेच शेवटी. तर ते सकाळी उद्या ठेवायचा विचार चालू आहे माझा. ओके, तर तनिष्का तर थोडीशी शांत झालेली आहे.
अजून वरती हो.
मला खालून टवचते, नको दाखवू मला म्हणून. मला खालून अशी चिमटा घेते, बोलते नको दाखवू मला.
बरं.
एवढी हवा सुटली आहे ना बाहेर, एवढी हवा सुटली आहे ना. आता बघा फॅन बंद करते आणि फक्त हा दरवाजा उघडा आहे फक्त हा. तर तुम्हाला दाखवते फॅन पूर्णपणे बंद झाले ना की मग तुम्हाला दाखवते किती हवा सुटली आहे ती.
हे काही घंटी वाजायली.
हे बघा, एवढी हवा कधीच येत ना घरामध्ये. सगळ्यांना ते आपोआप हलायले. हे बघा, हे झाड, पुन्हा हे स्वामींची माळ, आणि हे बघा हे सुद्धा आपोआप हलायला लागले. एवढी हवा येते घरामध्ये. हे बघा हे आपोआप हला, फॅन बंद केला, फॅन पूर्ण बंद केला, हे हलायला लागलंय.
हे घे बाय.
हे बघा हे पूर्ण एवढी हवा चालू आहे की विचारूच नका.
इथं बघ ना, इथं पण आहे. दिसते.
आणि इकडे हे बघा टॉवेल सुद्धा हलायला.
इथे
अरे बापरे, हे एक दरवाजा बंद कर समोरचा. एवढी हवा कस काय येते?
मग तुफान आहे.
अरे बापरे. आणि पाऊस तर एवढा चालू आहे, आवाज तुम्हाला येतोय की नाही माहित नाही, पण खूप पाऊस चालू आहे जोरात एकदम.
आज आणि उद्या.
आवाज येत असेल तुम्हाला, लय पाऊस चालू आहे जोरात.
उद्या सकाळी तर किती खतरनाक आहे माहितीये ना?
हा
उद्या सकाळी तर किती मोठा पाऊस आहे.
हा,
माझा परवा बर्थडे पण आहे.
लय जोरात पाऊस आहे तन्मय, एवढा जोरात पाऊस.
हवा पण येते. हो की, इथं कधीच हवा येत नाही ना एवढी. बंद केली का?
दरवाजा बंद केला समोरचा तरी एवढी हवा. अरे लाव ना आई, तुझं काय म्हणू ठेवलं होतं, उघडाच ठेवला होता, त्याच्यामुळे एवढी हवा येत होती. बापरे अरू, एवढी हवा. आमच्या झोपायची तयारी चालू आहे आणि हवा एवढी सुटली, जोरात पाऊस यायला लागला. आणि कपडे मी नेटकेच ड्रायरला टाकत होते कपडे, तर हे इस्त्रीचे कपडे ठेवायचे कपाटात मला. आता सकाळी ठेवते, खूप उशीर पण झालाय. इथे पण आहे, तिथे पण आहे, सगळे काल आलेले आहेत कपडे इस्त्रीचे. आणि ड्रायरमध्ये तनिष्का काढायली आहे कपडे.
कपडे तर कुठून एवढे धुवायला पडतात काय समजत नाही. रोज कपडे एवढे धुवायला असतात रोज, म्हणजे एक दिवस सोडून मी कपडे धुते तरी पण ते तेवढे असतात. आता बघा दरवाजा पण बंद, दरवाजा उघडा ठेव, उघडा ठेवते हा.